चला English शिकूया, परंतु स्टोरीच्या माध्यमातून, कारण की सगळ्यांना स्टोरीज आवडतात. आणि आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण एक स्टोरी पाहणार आहोत, but story will be in English and in Marathi. Marathi for understanding and English for of course improvement. कारण की आपल्या चॅनलचं नाव काय आहे? English for Career. So I P K Jadhav welcome you to our channel. I am from Nanded and my mission is to improve my students, my friends English. माझे एक छोटंसं मिशन आहे की महाराष्ट्रामध्ये जेवढे काही आपले विद्यार्थी आहेत स्पर्धा परीक्षा देणारे किंवा शालेय महाविद्यालय, कारण सगळ्यांना इंग्रजी बोलण्याची इच्छा असते पण एक प्लॅटफॉर्म मिळत नसतो. त्या अनुषंगाने हा मुद्दा मी म्हणजे यूट्यूब चॅनल एक लॉन्च केला आहे. ॲक्च्युली माझे तीन चॅनल आहेत. English P K ninety nine Hindi आणि इंग्लिशमध्ये आहे. The English garden फक्त English टू English आहे. आणि हे हा जो चॅनल आहे आपल्या फक्त महाराष्ट्राच्या मुलांसाठी काढला आहे, स्पेशली स्पर्धा परीक्षा, शालेय विद्यार्थी, महाविद्यालय आणि त्या त्या लोकांसाठी ज्यांना इंग्रजी बोलायची आहे. कारण चॅनलचं नाव काय आहे? English For Career. चलो start. So once there was a school boy, eleven twelve year old, एक विद्यार्थी असतो शाळेचा, अकरा बारा वर्षाचा. One day learn a lesson from his literature, from literature book about struggle in life from his teacher. आणि त्यांना त्या विद्यार्थ्यांनी एकदा एक लेसन सरांकडून म्हणजे शाळेमध्ये लेसन शिकवलं गेलं संघर्षाबद्दल. But he didn't know about struggle. त्याला संघर्षाबद्दल जास्त माहिती नव्हती. Eleven twelve year old boy, how can he know about struggle? अकरा बारा वर्ष विद्यार्थ्याला कसं कळेल की संघर्ष काय असतो? So he came to home and asked his grandmother about struggle. तो घरी आला आणि आजीला विचारला संघर्ष काय असतो, स्ट्रेस काय असतं, डिप्रेशन काय असतं. Because there was lesson in my textbook and the teacher taught me nicely, but I am bit confuse. त्याची आजी ना ती फार हुशार असते, प्रॅक्टिकल लेडी असते, <clears throat> व्यवहारी म्हणजे व्यवहारी असते. And she decided to teach her grandson practically. आपल्या नातवाला प्रॅक्टिकल दिखवा दाखवावं त्याच्याबद्दल, कारण की मुलांना शब्दांपेक्षा प्रॅक्टिकल दाखवलं अधिक चांगलं असतं. आणि तुम्हाला तर माहिती आहे, grandparents are more loving than any other to children. मुलांना आजी आजोबा फार आवडतात, अगदी कुणापेक्षा जास्त, सर्वात जास्त आजी आजोबा लाड करतात ते, because they respect their feeling, respect their behaviour and of course they understand them. मग त्या आजीनं काय केलं, त्या मुलाला, शाळेच्या मुलांना, आपल्या नातवाला किचनमध्ये घेऊन गेले आणि she kept a pot on the stove. त्या पॉटमध्ये शी पॉर वॉटर, गॅस चालू केलं आणि after some time in that pot, in that water, boil water, she kept one potato, एक आलू ठेवलं, वन एग, एक अंडा आणि two three coffee beans, coffee beans, कॉफीच्या बिया ठेवल्या. मुलगा फक्त पाहत होता. He couldn't understand what my grandmother is doing.
Was doing. थोड्या नंतर काय झालं, तुम्हाला माहिती आहे, त्या बॉईल वॉटरमध्ये, उकळत्या पाण्यामध्ये that potato was crush into pieces. Potato झाले तुकडे, होणारच. But egg became strong. Egg झाला स्ट्रॉंग, त्याचं लेअर वगैरे सगळं स्ट्रॉंग झालं. But coffee bean remain same. Coffee bean तशीच राहिल्या, पण पाण्याचा कलर मात्र चेंज झाला, ब्राउनिश झाला, जरा कॉफी कलर झाला. That grandmother asked her grandson, do you learn something from this experiment? तू काय शिकला का याच्यातून? Eleven twelve year that school boy couldn't understand. त्याला कळालंच नाही. नाही, सॉरी आजी, I can't. मग त्या आजीने सांगितलं, here boil water is a symbol of struggle. या ठिकाणी बॉईल वॉटर हे सिम्बॉल आहे, प्रतीक आहे संघर्षाचं. मग संघर्षामध्ये तीन लोक तीन प्रकारे वागतात. एक, काही लोक पोटॅटोप्रमाणे, आलूप्रमाणे क्रश होऊन जातात, स्वतःला म्हणजे स्पॉईल करतात स्ट्रगलमध्ये, संघर्षामध्ये. Some people are like egg. काही लोक अंड्यासारखे असतात जे स्ट्रॉंग बनतात संघर्षामध्ये. And some people are like coffee beans, they remain same but change the colour of the water. काही लोक कॉफी बीन्ससारखे असतात, ते स्थिर राहतात, संयमी राहतात आणि प्रॉब्लेमचा कलर चेंज करतात किंवा संघर्षाचा कलर चेंज करतात. आणि त्या आजीने विचारलं, what do you want to become? तुला काय व्हायचं आहे? त्या मुलाला कन्फ्यूज झालं. आजी, I am confuse. Sometime I feel that I should be like egg to become strong, but sometime I feel that I should become like coffee beans. आजीने सांगितलं, don't get confuse, me clear करते. फर्स्ट स्टेजमध्ये संघर्षामध्ये we should be like egg. Strong होण्यासाठी आपण एकसारखं व्हावं, संघर्ष आपल्याला स्ट्रॉंग करावं. And second thing is that पुढच्या स्टेजमध्ये we should be like coffee beans. Coffee बीन्ससारखं व्हावं, संयमी राहावं, स्थिर राहावं आणि प्रॉब्लेमचा कलर चेंज करावा, संघर्षाचा कलर चेंज करावा, संघर्षाला लात मारावी. And this the lesson of life. त्या मुलाला कळालं and of course he learn a great lesson about struggle, कारण त्याचं वय अकरा बारा वर्ष आणि त्यानं एक मोठा धडा शिकला आजीकडून. And this is the importance of such stories. I am right? Story कशी वाटली? Of course I told the story in English as well as in Marathi for better understanding. मला वाटतं स्टोरी तुम्हाला नक्की आवडली असेल. स्टोरी कशी वाटली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा and I will be happy to read it. Meanwhile, I take your kind leave, because change your thoughts, life will be change. And for further videos, कारण की या चॅनलद्वारे आपण मुलांसाठी असे नवीन व्हिडिओ किंवा स्पर्धा परीक्षेसाठी मुलांना काय कंटेंट आहे, स्पर्धा परीक्षेचे चॅप्टर आहेत किंवा ज्याला English बोलायचं आहे त्यासाठी कंटेंट तयार केलेला आहे आणि सर्व व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. And of course all this video will be helpful to you. Meanwhile, I take your kind leave. Have great time. परंतु सबस्क्राईब करायला विसरू नका, माझ्या फायद्यासाठी नाही, पुढच्या नोटिफिकेशनसाठी, पुढच्या व्हिडिओसाठी किंवा त्याच्या नोटिफिकेशनसाठी. Right? Meanwhile, I take your kind leave. Have a great time. Bye bye.